चंदगड तालुक्यातील हेरे परिसरात शेतकऱ्यांचा कल बांबू शेतीकडे. वन्यप्राण्यांपासून संरक्षण आणि कमी खर्चात मिळतोय अधिक नफा. परसातील बांबू आता घेतोय उसाच्या मळ्यांची जागा.
चंदगड तालुक्यातील हेरे परिसरात पारंपरिक पिकांऐवजी शेतकऱ्यांचा कल सध्या बांबू शेतीकडे झुकलेला दिसून येतो. या शेतीतून होणारे आर्थिक उत्पन्न, वन्य प्राण्यांपासून पीक सुरक्षित राहणे आणि कमी देखभाल खर्च हे घटक शेतकऱ्यांना आकर्षित करत आहेत. यापूर्वी काजू आणि इतर फळझाडांची मोठ्या प्रमाणावर लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षापासून वन्य प्राण्यांमुळे मोठ्या नुकसानाला सामोरे जावे लागत होते. परिणामी अनेक शेतकऱ्यांनी बांबू लागवडीचा पर्याय स्वीकारला. बांबूंची लागवड केल्यास सुरुवातीची काही वर्षे काळजी घ्यावी लागते, मात्र एकदा झाडं उभी राहिली की दरवर्षी उत्पन्न मिळू लागते. सध्या एका बांबूचा बाजारभाव सुमारे 40 रुपये असून आंध्र प्रदेश, तेलंगणा यासारख्या राज्यांमधून व्यापारी बांबू खरेदीसाठी पुढाकार घेत आहेत. रासायनिक खते व मोठ्या पाणी व्यवस्थेची आवश्यकता नसल्यामुळे देखील या शेतीचा खर्च फारच कमी आहे. घरच्या परसात किंवा सीमारेषांवर लावला जाणारा बांबू आज शेतातील ऊसाच्या मळ्यामध्ये जागा घेत आहे. यामुळे शेती अबाधित राहते, जमीन नापीक होत नाही आणि वेळेवर रोखीने व्यवहार होतो. खामदळे येथील शेतकरी गुंडू गावडे यांनी सांगितले की मी गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या योजनातून बांबूची लागवड करत आहे. आज या शेतीतून चांगले उत्पन्न मिळत असल्याने गावातील इतर शेतकरीही हे मॉडेल स्वीकारत आहेत. बांबू शेती निसर्गपूरक असून पाण्याचे व्यवस्थापन, पर्यावरणाचा समतोल आणि वन्य प्राण्यांपासून संरक्षण अशा सर्वच दृष्टीने फायदेशीर ठरत आहे. त्यामुळे हेरे परिसरात या पद्धतीला दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद मिळत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.